Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
समचरण सरोजम सांद्रणीलाबुदाभं जगन्निहित पाणी मंडनम मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरम कंजनेत्रम सदैवलहास्यं विठ्ठलं चिंतयामि. सीतानाथ समारंभात श्रीरामाय मध्यमा अस्मदाचार्यपर्यंत वंदे गुरु परंपरा. यदक्षरं मनाख्येयं आनंदं मज केवलं श्रीमन्निवृत्तीनाथेति ख्यातं दैवतमाश्री जयांची क्रिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेचे बंधू श्रीचरण ते सद्गुरूचे नमस्कारून आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, हा ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा,
करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, आ तुमचा अनुग्रह लाधलो.
करुणा करा या दयाळा, करुणा करा या दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, आ तुमचा अनुग्रह लाधलो.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करुणाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग महान भगवत भक्त संत सम्राट श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा महत्त्वाचा उत्कृष्ट उपदेश या प्रकरणातला चार चरणाचा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
हो.
विठ्ठल.
या अभंगाच्या द्वारे जगद्गुरु श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज सर्वसामान्य जनतेला उपदेश करतायत की आपल्या आयुष्याचा नाश करू नका, वाटलं तर मी तुमच्या चरणावर दंडवत घालतो, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपले चित्त शुद्ध करा, आपल्या हिताचं जे आहेत असंच कर्म करा, हित ते करावे देवाचे चिंतन, कर्म कोणतं हिताचं आहे देवाचं चिंतन करा, करोण या मन शुद्ध भावे, शुद्ध भाव मनाने देवाचं चिंतन करा. आणि आपण जीवन जगत असताना जसं आपण फायदा बघत असतो तसा या मनुष्य देहामध्ये आल्यानंतर तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, ज्या व्यापारामध्ये आपला लाभ होईल असा व्यापार करा, असा या अभंगाचा सरळ सरळ अर्थ आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
हो, सुरुवातीला सांगून गेलो, अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. या अभंगामधून जगद्गुरु तुकाराम महाराज सर्वसामान्य जनतेच्या पाया पडतायत. सकळांच्या पाया माझे दंडवत. बरं, पाया कोण पडतं, पाया कोणाच्या पडलं जातं आणि पाया पडण्याचा उद्देश काय, अशा तीन मुद्द्याचा आपल्याला विचार करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल विठ्ठल. हो, पहिला मुद्दा आहे, या अभंगामधून पाया पडणारे श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत. ते आपल्या सर्वसामान्य जनतेच्या पाया पडतात. पाया ज्यांच्या पाया पडलं जातं तो आपण सर्व समाज आहेत. पाया पडण्याचा उद्देश काय? तुकाराम महाराज म्हणतायत, अरे अमोल किमतीचा नरदेह आपल्याला प्राप्त झालात ना, या नरदेहाचा आणि या नरदेहामध्ये असलेल्या जीवात्म्याच्या जो आयुष्याचा कालावधी आहे याचा नाश करू नका, असा त्याचा उद्देश आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
हो, मला एवढी दोन उदाहरणं का सांगितली? या जगतामध्ये उत्तर नाही असा प्रश्न आईला सांगितलं, आई मी जातो प्रश्नाचं उत्तर द्यायला, माझ्या बापालाच नाहीत, सर्व पंडितांना सोडवतो, काळजी करू नको. आईचं दर्शन घेतलं, कारण तो मुलगा साधा मुलगा नव्हता. त्याचं नाव आहे भागवतामध्ये अष्टवक्र नावाचा मुलगा आहे. तो ज्यावेळेला आईच्या गर्भामध्ये होता, बाप ज्योतिषशास्त्रातले तज्ज्ञ होते, रात्रभर गणित सोडत होते, रात्रभर गणित सुटलं नाहीत. पहाटे 4 वाजता त्या मुलाने आईच्या गर्भातून बापाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. उत्तर बरोबर होतं, परंतु बापाच्या प्रश्नाचं दिलं, मुलाने उत्तर दिलं. राग आला वडिलांना, आईच्या गर्भावरती लात मारली, तो गर्भ 8 ठिकाणी वाकडा झाला. ज्यावेळेला तो प्रसूत झाला त्यावेळेला त्याचं शरीर 8 ठिकाणी वाकडं झालं, म्हणून त्याला अष्टवक्र म्हटलं जातं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
हो, आईचं दर्शन घेतलं, आई घाबरू नको, मला आशीर्वाद दे, मी जातो दरबारामध्ये. त्या जनक राजाचा कोणताही प्रश्न असू दे, मी उत्तर देतो. गेला दरबारामध्ये. आता तो 8 ठिकाणी वाकडा असल्यामुळे ज्या वेळेला दरबारामध्ये तो मुलगा गेला, दरबारातल्या विद्वान पंडितांनी बघितलं, अरे वाकडा तिकडा मुलगा आला, हसू लागले दरबार, राजाही हसू लागला. त्या मुलाने बघितलं, अरे मी दरबारामध्ये आल्यानंतर सगळं दरबार हसतो, राजा हसतो. त्या मुलाने सुद्धा हसायला सुरुवात केली. जनक राजाने हात वर केला, दरबार शांत केला, त्या मुलालाही शांत केलं. 4 प्रश्न विचारले, तू कोण आहेस, कुठून आला, का हसतो, तुझं नाव काय? मुलाने सांगितलं, महाराज सर्व प्रश्नाची उत्तर देतो, पहिला माझं शेवटच्या प्रश्नाचं उत्तर ऐका. मी का असतो ऐकायचं? म्हटले हो, मी इथं दरबारामध्ये आल्यानंतर विचार करत होतो, कारण मी ग्रंथामध्ये वाचलं, कीर्तन प्रवचनामध्ये ऐकलं का जनक राजाचा दरबार हा विद्वान पंडितांचा दरबार, असं मी कानाने ऐकलं, शास्त्रामध्ये वाचलं, परंतु इथं आल्यानंतर मात्र मला इथं एकही विद्वान दिसत नाही. म्हटले मग हे कोण?
हे सगळे मूर्ख आहेत. कारण हे का हसले, तुम्ही का हसले? कारण ज्या वेळेला मी इथं आलो मला हसण्याचं कारण तुम्ही सांगा. मग त्या पंडितांनी सांगितलं, अरे तुझ्या रूपाकडे बघून कोणी सहज हसेल. म्हटले तुम्ही माझ्या रूपाकडे पाहून हसले, माझ्या देहाकडे पाहून हसले आणि माझ्या देहाची परीक्षा घेतली. बुद्धीची परीक्षा घेणं महत्त्वाचं असतं, देहाची नाही, शरीराची नाही. म्हणून विनाकारण जो हसतो तो मूर्ख असतो आणि चांबड्याची परीक्षा घेणारे ते चांभार असतात. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला
हो, अष्टवक्राने सांगितलं, माझं नाव अष्टवक्र आहे, याच नगरीतला मुलगा आहे, माझ्या बापाला तुम्ही कैद केलेला आहेत, माझ्या बापालाच नाही सगळ्या पंडितांना सोडवण्याकरता आलो, सांगा तुमचा प्रश्न. जनक राजाचा प्रश्न ठरलेला होता, हे खरं का ते खरं? त्या मुलाने एका सेकंदात उत्तर दिलं, जसं हे तसंच ते. बाकीच्यांना प्रश्नही कळला नाहीत आणि उत्तर सुद्धा कळलं नाहीत. विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
हो, जनक राजाने विचारलं, अरे जसं तसं ते म्हणजे काय? म्हटलं तुम्ही सांगा, हे खरं की ते खरं म्हणजे काय? जनक राजाला सांगावं लागलं, म्हणजे बाबा हे म्हणजे जागृती आणि ते म्हणजे स्वप्न, सांग हे खरं की ते खरं? अष्टवक्राने सांगितलं बरोबर आहे, जसं हे तसंच ते. स्वप्न जसं जागृतीमध्ये आल्यानंतर खोटं ठरतं, तशी जागृती सुद्धा ब्रह्मतत्वाच्या दृष्टीने मिथ्याच आहेत. शंकराचार्य एका श्लोकामध्ये सांगतायत, शंकराचार्य सांगतायत जसं स्वप्न जागं झाल्यानंतर खोटं, तसं हे जागपण सुद्धा ब्रह्मतत्वाच्या देवताच्या बाबतीने सुद्धा मिथ्याच आहेत. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथ कोटेबी ब्रह्मसत्य जगत मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. शंकराचार्य म्हणतायत कोट्यावधी ग्रंथाचं सार मी अर्ध्या श्लोकामध्ये सांगतो, ऐका. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथ कोटेबी ब्रह्मसत्य जगत मिथ्या, याच श्लोकाचं ट्रान्सलेशन माऊली करतायत. लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार,
लटिका व्यवहार सर्व हा संसार, लटिका व्यवहार सर्व हा संसार.
ए वाया येर झार हरिवीन,
हो वाया येर धार हरी
वाया येर धार हरिवेन,
आ वाया येर झार हरिवीन,
वाया येर धार हरिवेन.
वाया येर धार हरी.
ए हरिमुखे
हरी मुखे मना हरी मुखे मना, हरी मुखे मना हरी मुखे मना, हरी मुखे मना
हरी मुखे मना, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
हरी मुखे मना.
अष्टवक्र सांगतो महाराज, जसं हे स्वप्न जागृतीमध्ये आल्यानंतर मिथ्या, जसं हे तसं जागृती सुद्धा ब्रह्मतत्वाच्या दृष्टीने मिथ्या आहेत. म्हणून जसं हे तसंच ते. एवढा मोठा चक्रवर्ती जनक राजा, परंतु 8 ठिकाणी वाकडा असणारा अष्टवक्र, 8 वर्षाचा मुलगा, त्या मुलाच्या पायावर नतमस्तक होतो. कारण काय असेल? अष्टवक्र वयाने लहान होता, मात्र विद्वत्तेने मोठा होता, म्हणून तिथं पाया पडण्याचा प्रकार घडला. विठ्ठल विठ्ठल.
विठाल विठाल विठाल
विठाला विठाला विठाला.
हो, मला एवढा दृष्टांत सांगण्याचं कारण एवढंच का ज्या वेळेला पाया पडलं जातं त्यावेळेला ज्याच्या पाया पडलं जातं तो कोणत्या ना कोणत्या बाबतीमध्ये मोठा असावा. इथं या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्या पाया पडतायत. मग तुम्ही मोठे का जगद्गुरु तुकाराम महाराज मोठे? जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या मोठेपणाचं काय वर्णन सांगू? अरे ज्या रामेश्वर भट्टांनी तुकाराम महाराजांना त्रास दिला तेच रामेश्वर भट्ट म्हणतायत, अरे भगवान विष्णूमध्ये आणि तुकाराम महाराजांमध्ये भेद करू नका, ते दोघं एकच आहेत. म्हणे रामेश्वर भट्ट दुजा, तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा.
तुका विष्णू नाही तुझा, तुका विष्णू नाही तुझा, तुका विष्णू नाही.
म्हणे रामेश्वर भट दुजा, तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा.
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही तुझा, तुका विष्णू नाही तुझा, तुका विष्णू नाही तुझा.
ओ रामेश्वर भट्ट म्हणतायत भगवान परमात्मा आणि तुकाराम महाराज हे वेगळे नाहीत. म्हणून अशा पदाला तुकाराम महाराज गेलेले, तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी, ब्रह्माच्या तुलनेला गेलेले तुकाराम महाराज आणि आपल्या पाया पडतायत. मग आपण मोठे का तुकाराम महाराज मोठे? ज्या अर्थी आपल्या पाया पडलं जातं मग समाज मोठा का? ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज 16व्या अध्यायामध्ये या समाजाचं वर्णन करतायत, म्हणजे आपलं वर्णन करतायत.